संपूर्ण राज्यात जिल्ह्यामध्ये भाजपमय वातावरण झालंय, त्यामुळं राज्यातील भाजपने स्वबळावर निवडणुका लढवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका ही भाजपचे आमदार समाधानदादा आवताडे आणि भाजपचे मातब्बर नेते असणारे आणि किंगमेकर प्रशांतराव परिचारक हे भाज नगरपालिका निवडणूक भाजपच्या कमळ या चिन्हावर लढवणार का, असा सवाल आता पंढरीतील जनता करत आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. तर दर्शको, सुरुवातीला आपण हे पाहूयात की सध्या महाराष्ट्रातील भाजपनं स्वबळावर नारा का दिला आहे. तर मित्रो, सध्या संपूर्ण राज्यात अनेक विरोधक हे भाजपमध्ये चालल्याचं आपण पाहतोय. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील अनेक विरोधक आणि मातब्बर नेते असणारे आणि आमदार आमदारकी भोगलेले अनेक विरोधक, ज्यामध्ये बबनदादा शिंदेंचे सुपुत्र असतील, त्याचबरोबर मोहोळचे किंगमेकर राजन पाटील अनगरकर असतील, त्याचबरोबर दिलीप माने असतील, असे अनेक जिल्ह्यातील नेते मंडळी ही भाजपच्या लाईनमध्ये उभारलेले आहेत. त्यामुळं भाजप भाजपला हे कळून चुकले की राज्यात जिल्ह्यात विरोधकच राहत नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळं जिल्ह्यात राज्यात कमळाचं चिन्ह सगळीकडे व्हावं या उद्देशाने, सगळीकडे भाजपमय वातावरण व्हावं या उद्देशानं स्वबळावर लढण्याचा नारा दिला आहे. त्याचबरोबर आता आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत, जिल्हा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, त्यामध्ये पंढरपूर नगरपालिका ही परिचारक गट स्वबळावर लढवणार का? तर मित्रो, मागील अनेक निवडणुका पाहिल्या तर परिचारक गटाने भाजप चिन्हावर निवडणूक लढवली नाही. त्याचं कारण पंढरपुरातील मतदार हे आजही भाजपला विरोध करताना दिसत आहेत. त्यामुळं पंढरपुरातील जनतेचा विचार करता आणि आघाडीतील घटकांचा विचार करता परिचारकांनी आजपर्यंत आघाड्या निर्माण करून, आघाडी उघडून निवडणुका लढल्या आहेत. त्याचबरोबर आमदार समाधानदादा आवताडे यांची भूमिका देखील महत्त्वाची मानली जाणार आहे, कारण समाधान आवताडे हे देखील याच घटकामध्ये येतात, म्हणजे परिचारक गटात येतात. मात्र परिचारक गटांची आघाडी ही पंढरपूर शहर विकास आघाडी आहे. या आघाडीच्या नावानंच पुन्हा ही नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार का? तर या दृष्टीने जर आपण विचार केला तर परिचारक गट हा नेहमीच आघाडी करून निवडणूक लढवण्याचा अट्टहास करत असते. मागील काही निवडणुका पाहिल्या तर भाजपचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, यांचं प्रेशर परिचारकांवर एवढं नव्हतं, कारण पंढरपूर या गटात संपूर्ण परिचारकांचाच होल्ड दिसून येत होता, त्यामुळे परिचारक करल ती पूर्व दिशा होती. मात्र यंदाची निवडणूक ही आवताडे आणि परिचारक या दोन गटांची येते आणि त्यामुळं भाजपचं वरचष्मा राहावा, भाजपचं चिन्ह नगराध्यक्ष पदावर असावं असा देखील एका गटातून चर्चा होताना दिसते. त्यामुळं यंदाची निवडणूक परिचारक आघाडीतून करणार का भाजपच्या चिन्हावर करणार, निवडणूक लढवणार हे पाहणं गरजेचं आहे. मात्र मागील अनुभव पाहिला असता परिचारक नेहमीच आघाडी करून निवडणूक लढवतात एवढं नक्की.